वैजीनाथ शिवमंदिरामध्ये आज या ठिकाणी साहित्य जगतचे दुसरे साहित्य संमेलन संपन्न होत आहे. हा एक अतिशय छोटेखानी पण भावपूर्ण असा कार्यक्रम आहे असं मी समजतो. आजच्या या साहित्य संमेलनाचे उद्घाटक माझे मित्र शिवाजीराव जवले, व्यासपीठावर उपस्थित असलेले श्री मधुकरजी बडोदे सर, या ठिकाणी ज्यांनी आपलं नुकतंच चांगलं विवेचन केलं ते श्री किरणजी डोंगरदिवे, या सभागृहात उपस्थित असलेले अनेक मान्यवर साहित्यिक श्री रवींद्र साळवे, या ठिकाणी उपस्थित असलेले श्री सिद्धेश्वरजी पवार, या ठिकाणी उपस्थित असलेले श्री खरात सर, आणखी अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम श्री किरण डोंगरदिवे आणि या संमेलनाचे प्रमुख संयोजक श्री भगवानराव राईतकर यांनी मला या संमेलनाचं अध्यक्षपद दिलं. अतिशय आग्रहानं, प्रेमानं आणि आपुलकीनं ते अध्यक्षपद दिलं. आपण अशा छोट्याशा संमेलनामध्ये गेलं पाहिजे म्हणून मी ते मुद्दाम आवर्जून स्वीकारलं. सर्वप्रथम त्या दोघांना आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे हा एक चांगला साहित्यिक आणि सांस्कृतिक असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. हळूहळू उपस्थिती वाढते आहे. आपण ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतो ही अतिशय चांगली गोष्ट आहे. श्री भगवानराव राईतकर, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचे सहकारी कार्यकर्ते साहित्य जगत नावाचं एक चांगलं मासिक चालवतात. त्या मासिकाचे आतापर्यंत 12पेक्षा जास्त अंक प्रकाशित झालेले आहेत. या ठिकाणीच जून आणि जुलैचा विशेषांक प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया.
एक मासिक, त्या मासिकाचे संपादक त्यांच्या सहकारी मित्रांमार्फत जर असं संमेलन होत असेल तर ही अतिशय चांगली आणि अत्यंत आनंदाची अशी गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये डॉक्टर गंगाधरजी पानतावणे नावाचे फार मोठे साहित्यिक होऊन गेले. त्यांनी 1968 पासून अस्मितादर्श नावाचं एक नियतकालिक चालवलं आणि त्या नियतकालिकांचा दरवर्षीचा वाचक मेळावा व्हायचा आणि पुढे त्याला अस्मितादर्श साहित्य संमेलनाचं स्वरूप प्राप्त झालं. तशाच प्रकारे या साहित्य जगत मासिकाचा हा एक प्रकारे वार्षिक उत्सव दरवर्षी होत राहील आणि या उत्सवामध्ये आपण सर्व शब्द पंढरीचे वारकरी सहभागी होऊ आणि ही चळवळ पुढे जाईल अशी मनापासून शुभेच्छा मी व्यक्त करतो. खरं म्हणजे या ठिकाणी पत्रकारांचा सत्कार झाला, ज्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काही कार्य करता आलं असं लेखकांचाही सत्कार झाला आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे. एका व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला भावनात्मक प्रतिसाद द्यावा, त्यांचा सत्कार करावा, गौरव करावा आणि आपण सतत पुढे पुढे जात राहावं, ही एक माणुसकीची, एक सांस्कृतिक दृष्ट्या संपन्न अशी चांगली महत्वाची गोष्ट आहे असं मी मानतो. मित्र, थोडंसं लक्ष द्या. मित्र, साहित्य संमेलनामध्ये आपण सर्वजण मनापासून आणि गंभीरपणे सहभागी होत आहोत, ही खूप चांगली गोष्ट आहे. असं म्हटलं जातं की साहित्य संमेलनाचा काय उपयोग आहे, साहित्य संमेलन कशासाठी, ती केवळ मिरवण्यासाठी असतात का, काही लोकांच्या प्रसिद्धीसाठी असतात का, असाही आक्षेप यावर येऊ शकतो. परंतु आपल्या महाराष्ट्राला एक संमेलनाची फार मोठी संस्कृती आहे आणि मोठी मोठी संमेलनं होतात, पण त्या संमेलनामध्ये सर्वांना सहभागी होता येत नाही. म्हणून अशी जिल्हा तालुका पातळीवर छोटी छोटी संमेलनं ही या ठिकाणची साहित्यिक रसिक मंडळी पुढे होऊन आयोजित करतात, हे खरोखर अतिशय गौरवास्पद आहे. आणि अशा या साहित्य संमेलनामध्ये आपण एकत्र येतो, आपल्या भेटीगाठी होतात, आपल्या विचारांची आपण देवाणघेवाण करतो, आपण टीकाही करतो, आत्मटीकाही करतो, स्वतःला निरखून पारखूनही आपण घेतो आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करत असतो. हा केवळ गेट टुगेदरचा कार्यक्रम नाही आहे.
मित्र नृत्य, नाट्य, चित्र, शिल्प, संगीत अशा ज्या काही वेगवेगळ्या कला आहेत, तशी साहित्य ही सुद्धा एक कला आहे. ही शब्दकला आहे. ही एक अत्यंत महत्वाची अशी कला आहे. ही एक हृदय दुसऱ्या हृदयाशी जोडणारी अशी कला आहे. तुम्ही आम्ही शब्दबंधू आहोत. शिक्षक, पत्रकार, साहित्यिक हे शब्दाच्या माध्यमातून आपल्याला जे काही जाणवतं ते दुसऱ्यांना सांगत असतात. परंतु पत्रकाराचं, पुढाऱ्यांचं, शिक्षकांचं जे कार्य आहे त्याचं स्वरूप वेगळं आहे आणि साहित्यिकाचं जे कार्य आहे त्याचं स्वरूप आणखी वेगळं आहे. आपण शब्दाचा अशा विशिष्ट पद्धतीने वापर करतो की तो चित्तशुद्धीचा सोहळा होतो. कारण इथे साहित्यातून आपलं मन, आपल्या भावभावना, आपले विचार आपण व्यक्त करत असतो. आता या ठिकाणी आम्ही रानातली फुले, विद्या दौलत सरपाते यांचा काव्यसंग्रह प्रकाशित झाला. संदीप गवई यांचा जोखड हा कथासंग्रह, त्याची दुसरी आवृत्ती प्रसिद्ध झाली. साहित्य जगतचे 2 अंक या ठिकाणी प्रकाशित झाले. त्यानंतर या साहित्य जगतचे संपादक भगवानराव राईतकर यांचा काव्यनभातील भाग हा एक समीक्षा लेखाचा संग्रह सुद्धा प्रकाशित झालेला आहे. आणि मी हे सगळं चाळत असताना माझ्या असं लक्षात आलं की या सगळ्या मुद्रित साहित्याला एक चांगली गुणवत्ता आहे. म्हणजे कसं तरी घिसाडघाईनं छापायचं म्हणून छापायचं असं हे नाही आहे. या सगळ्यांची बांधणी, मांडणी, मुद्रण हे सगळं खरोखरच वाखाणण्यासारखं आहे आणि कौतुक करण्यासारखं आहे. जसं या पुस्तकांचं बहिरंग चांगलं आहे तसंच त्यांचं अंतरंग सुद्धा हे चांगलं आहे आणि महत्वाचं आहे. एका चांगल्या पवित्र अशा लोक दैवताच्या मंदिरात आपण या ठिकाणी येतो आणि साहित्याचा विचार करतो, साहित्य संमेलन घेतो. इथे कथाकथन होणार आहे, इथे काव्यवाचनाचा कार्यक्रम होणार आहे, हा उद्घाटनाचा आणि नंतर समारोपाचा कार्यक्रम होणार आहे. आणि हे आधुनिक सण उत्सव आहे. या सण उत्सवामध्ये आपण एकमेकाचं अभिनंदन करतो, एकमेकांना शुभेच्छा देतो, एकमेकांचा सत्कार आणि गौरव करतो. ही फार दुर्मिळ गोष्ट आहे. कारण आजकाल माणूस जास्तीत जास्त आत्मकेंद्रित झालेला आहे आणि तो स्वतःचा स्वतःपुरताच केवळ विचार करतो आहे. माणूस माणसापासून हा तुटत चाललेला आहे आणि हा माणूस जोडण्याचं काम हे साहित्य करत आहे. इतर कलेपेक्षा ही कला खरोखरच अत्यंत श्रेष्ठ दर्जाची अशी कला आहे.
व्यक्तिशः या ठिकाणी मला अध्यक्ष म्हणून बोलावलं, माझा सत्कार केला, मला चांगली ट्रॉफी म्हणजे स्मृतिचिन्ह दिलं आणि त्या ज्यांना ज्यांना स्मृतिचिन्ह दिलं त्यांचे फोटो सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी छापले. म्हणजे हे खऱ्या अर्थानं स्मृतिचिन्ह आहे आणि हे संग्रही ठेवावं, इतरांना दाखवावं आणि हा प्रयोग कसा सुरू आहे याची चर्चा करावी, असं हे सगळं नियोजन आहे. हो, शिवाजीराव जवरे यांनी भगवानराव राईतकरांचा यांचा उल्लेख राईतकर असा न करता राईटकर असा केला. म्हणजे कोणतीही गोष्ट राईट, योग्य, यथोचित असं करण्याचा त्यांचा तो प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्नाला हळूहळू चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत असतो. किती व्यक्ती प्रसिद्ध आहेत, किती व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत यापेक्षा ही गर्दी नाही, ही दर्दी आहे आणि ही माणसं मनापासून या ठिकाणी आलेली आहे, यांना मनापासून आपल्या भावभावना व्यक्त करायच्या आहेत. हा खरं म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे चित्तशुद्धीचा सोहळा आहे. पण या निमित्तानं मला एक गोष्ट अत्यंत स्पष्टपणे अशी सांगावीशी वाटते की मानवी जीवनामध्ये अंतर्विरोध असतात, विसंगती असते. प्रत्येक व्यक्तीचं जीवन स्वतंत्र असतं, प्रत्येक व्यक्तीची जडणघडण स्वतंत्र असते, प्रत्येक व्यक्तीचं एक स्वतंत्र असं तत्वज्ञान असतं आणि त्यानुसार तो जीवन जगत असतो. पण हे करत असताना, जगत असताना साहित्यातून वेगवेगळ्या माणसांचं, वेगवेगळ्या भावभावनांचं आणि त्यांनी जपलेल्या, जोपासलेल्या जीवन मूल्यांचं जे चित्रण केलेलं असतं ते महत्वाचं असतं. म्हणजे साहित्याचं वाचन हे केवळ डोळ्यांनी केलेलं वाचन नसतं, तर डोळ्यांच्या माध्यमातून म्हणजे चर्मचक्षूच्या माध्यमातून ते आपल्या अंतःचक्षूपर्यंत म्हणजे मनापर्यंत जातं आणि आपण त्यावर विचार करतो, चिंतन करतो आणि आपण स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करतो, स्वतः स्वतःवर संस्कार करतो. होतं काय, तुम्ही आम्ही सर्वजण एकमेकांशी संवाद साधतो, व्यवहार करतो, संबंध प्रस्थापित करतो, हे भाषेच्या माध्यमातून करतो. भाषेचं स्वरूप वेगवेगळं असतं, व्यवहाराची भाषा वेगळी असते, शास्त्राची भाषा वेगळी असते आणि साहित्याची भाषा वेगळी असते.
कारण साहित्याची भाषा ही संवेदनशील असते, तुमच्या भावभावनांचा ती आविष्कार करणारी असते, चांगल्या पद्धतीनं ती प्रकटीकरण करत असते. म्हणून मनापासून साहित्य वाचलं पाहिजे, मनापासून साहित्य लिहिलं पाहिजे. ज्याला साहित्यिक व्हायचं आहे, साहित्याच्या क्षेत्रात नाव कमवायचं आहे, चांगलं लिहायचं आहे, त्यानं चांगल्या साहित्याचं वाचन हे केलं पाहिजे. आणि हे वाचन करत असताना अंतर्मुख झालं पाहिजे. आपण या ठिकाणी येतो, भेटतो, चर्चा करतो, एकमेकांची ओळख होते, एकमेकांचे विचार समजून घेत असतो. परंतु हे सगळं करत असताना मला असं वाटतं की आपण या ठिकाणी खोटी स्तुती करू नये किंवा खोटी प्रशंसा करू नये किंवा औपचारिक शुभेच्छा आपण देतो तशाही देऊ नये. याचं कारण साहित्य संमेलन हे आत्मटीका करणारं ठिकाण आहे. म्हणजे आपण अंतर्मुख झालं पाहिजे. प्रत्येकाला असं वाटतं की मी मोठा आहे, माझं नाव झालं पाहिजे, माझी बातमी छापून आली पाहिजे, माझा लेख छापून आला पाहिजे, माझं पुस्तक झालं पाहिजे, असं प्रत्येकाला वाटणं स्वाभाविक आहे आणि साहजिकही आहे. परंतु त्यासाठी आपण किती मेहनत घेतो. मी थोड्या वेळापूर्वी डोंगरदिवे सरांचा उल्लेख केला. डोंगरदिवे सर हे मेहकरचे एक चांगले साहित्यिक आहेत, एक चांगले समीक्षक आहेत आणि हेही मी पूर्णपणे म्हणत नाही, कारण साहित्याचा मी गेले 30-35 वर्षापासून अभ्यास करतोय, अध्ययन अध्यापन करतोय. जवळपास 40 वर्षापासून म्हणजे 72 सालापासून हे माझं काम सुरू आहे. थोडं लिहितो, थोडं वाचतोय. डोंगरदिवे सरांनी मराठी साहित्यातील, कवितेतील, साहित्यातील स्त्रियांचं चित्रण कसं केलं गेलेलं आहे याचा सर्व अभ्यास केला आणि एक प्रकारचा तो शोध प्रबंध त्यांनी सादर केला. खरं म्हणजे ते काही प्राध्यापक नाही किंवा कुठल्याही PhD पदवीसाठी त्यांना तो ग्रंथ प्रबंध सादर करायचा नाही, पण संशोधकाची जी एक मानसिकता असते, एक विशिष्ट मूल्य, एक विशिष्ट सूत्र घेऊन तो जे काम करत असतो ते हे सर करतायत. दुसरी गोष्ट, अलीकडे त्यांनी एक नवीन विषय हातात घेतलेला आहे, तो म्हणजे जे मोठमोठे साहित्यिक आहेत त्या साहित्यिकांच्या साहित्यकृती आहेत, त्या साहित्यकृतीतून शिक्षणाविषयीचं चित्रण कसं आलेलं आहे. आणि हे फार महत्वाचं आहे, कारण शेती आणि शिक्षण ह्या दोनच क्षेत्रामध्ये माणूस वाटेल ते करू शकतो, वाटेल ते प्रयोग करू शकतो, कारण ते पायाभूत मूलभूत स्वरूपाचे आहे. शेती आपल्या अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा भागवते आणि साहित्य आपल्याला कसं जगायचं, माणूस म्हणून कसं घडायचं ते शिकवत असते. म्हणजे त्यांच्या लिखाणामधून मोठमोठ्या व्यक्ती, नामांकित व्यक्ती, त्यांच्या वेगवेगळ्या साहित्यकृती, त्यातूनही त्यांच्या शिक्षण व्यवस्थेचं शिक्षणासंबंधीचं जे चित्रण आहे ते त्यांनी केलेलं आहे. ना. घ. देशपांडे यांचं शिक्षण कसं झालं, त्यांना शिक्षणासंबंधीचे कोणते अनुभव आले आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ते कसे वावरले याचं सुद्धा संशोधन त्यांचं सुरू आहे. म्हणजे मुद्दा असा आहे की ते कवी आहेत, लेखक आहेत, साहित्यिक आहेत, समीक्षक आहेत, हे खरं आहे, परंतु त्यांचं जे काही कार्य आहे ते प्रामाणिकपणे आणि मनाभावापासून सुरू आहे आणि चांगल्या पद्धतीने ते कार्य करत आहे. या संमेलनाच्या निमित्ताने जुलै साहित्य जगतचा एक विशेषांक प्रकाशित झाला. त्या विशेषांकामध्ये उद्घाटकाचं आणि अध्यक्षाचं म्हणजे माझं भाषण सविस्तर छापलेलं आहे. ते वाङ्मयीन आणि वैचारिक स्वरूपाचं आहे. आपण आपल्या सवडीने आणि फुरसतीने ते वाचू शकता. त्या भाषणातील सर्वच काही मुद्दे या ठिकाणी मी सांगत नाही. मी फक्त एकच मुद्दा अत्यंत गंभीरपणे आणि काळजीपूर्वक सांगतो. थोडस आपण ते मनाभावापासून आणि प्रामाणिकपणे समजून घ्यावं. मित्र, कोणतंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रात बुद्धिमत्ता, प्रतिभा ही फक्त 10% असते. त्या 10% प्रतिभेला, बुद्धिमत्तेला आपण 90% परिश्रमाची जोड देणं गरजेचं असते. आणि ही अशी जोड देऊन कोणत्याही क्षेत्रात आपल्या हातून चांगलं काम होऊ शकते. शिक्षण असो, समाजकारण असो, राजकारण असो, अध्यात्म असो, साहित्य असो, क्षेत्र कोणतंही असो, परिश्रमाला पर्याय नाही. There is no royal road to learning. एखादा किती श्रीमंताचा पोरगा असला तरी त्याला शिक्षणासाठी दुसरा कुठलाही राजमार्ग उपलब्ध नाही. त्याला अभ्यास करावाच लागेल, तो जे काही शिकतो ते समजून घ्यावंच लागेल आणि त्याच्यासाठी बौद्धिक परिश्रम करावेच लागतील. तसेच साहित्याच्या क्षेत्रात तुम्ही आम्ही कोणतेही क्षेत्र असो, काम करणारी ही जी आपण माणसं आहोत, आपण हे समजून घेतलं पाहिजे की मेहनत, परिश्रम, प्रयत्न याला पर्याय नाही. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की प्रसिद्धी मी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनाच हवी असते आणि विशेषतः कलावंताला, साहित्यिकाला अशी भूक असते की मी कविता लिहिली, ती कोणी वाचावी, तिच्यावर लिहावं, तिला चांगलं म्हणावं. मी कथा लिहिली, कादंबरी लिहिली, ती कोणीतरी वाचावी, तिच्यावर लिहावं, तिला चांगलं म्हणावं. पण जो समीक्षक असतो किंवा चांगला रसिक असतो, आस्वादक असतो किंवा वेगळ्या अंगाने त्याचा विचार करणारा असतो, ते तो वाचतो आणि त्याचं जे काही मत असतं, प्रतिक्रिया असते, ती तो सांगतो. ती कदाचित आपल्याला पटू शकत नाही किंवा आवडू शकत नाही, म्हणून आपण म्हणतो त्याला ती कविता समजली नाही, त्याला ती कथा कळली नाही, तो माझ्याविषयी चांगलं बोलणार नाही. आपण नकारात्मक दृष्टिकोनातून ते घेतो. पण खरं म्हणजे तुमची कोणी जर स्तुती करत असेल तर त्यातलं खोटेपण आपल्याला लक्षात आलं पाहिजे.
आणि तुमची कोणी जर टीका करत असेल तर त्या टीकेतलं खरेपण आपण ध्यानात घेतलं पाहिजे. म्हणजे ही जर तुमची भूमिका असली तरच तुम्ही पुढे जाऊ शकता, तुमचा विकास करू शकता. कारण परिपूर्ण कोणीच नसतो. ही गोष्ट खरीच आहे की वाचक वाचतो, कवी लिहितो, लेखक लिहितो, समीक्षक समीक्षा करतो. इतरांपेक्षा हे काम महत्वाचंच आहे, कारण ही भाषिक निर्मिती आहे, ही सांस्कृतिक निर्मिती आहे. आणि हे जेव्हा आपण करतो तेव्हा पहिल्यांदा आपण हे ध्यानात घेतलं पाहिजे की हे काम आपण खरोखर चांगलं करून राहिलेलो आहे, आपण राईट ट्रॅकवर आहोत. आता याच्याविषयी वेगवेगळ्या प्रकारची मतं असू शकतात, ती मतं आपण प्रामाणिकपणे स्वीकारली पाहिजे, आत्मटीका केली पाहिजे, अंतर्मुख झालं पाहिजे, स्वतः स्वतःच्या साहित्याचं परीक्षण केलं पाहिजे. आणि आपण आपण जे काही लिहितो ते लवकरात लवकर प्रसिद्ध होण्याची कुठल्याही प्रकारे आपण घाई नाही करत. आपल्या जवळच्या मित्रांना, मैत्रिणींना किंवा जे कोणी वाचक परीक्षक असतील त्यांना ते दाखवलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. पण एवढंही खरं आहे की कलावंताला म्हणजे प्रतिभावंताला साहित्यिकाला आत्मभान असलं पाहिजे, त्यानं सतत आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि हे आत्मभान आणि आत्मपरीक्षण जेव्हा त्याला येईल तेव्हा तो आपलं साहित्य पुन्हा पुन्हा वाचेल आणि आपणच आपण जे काही लिहिलेलं आहे त्यात त्याला दुरुस्त्या कराव्याशा वाटतील, संस्कार करावेसे वाटतील आणि त्यानं ते जरूर केले पाहिजे. मित्र, कला, विज्ञान, ज्ञान, साहित्य निर्मिती या क्षेत्राला पूर्णविराम नसतो आणि कोणीही परिपूर्ण नसतो. कोणतीही साहित्यकृती किंवा कविता ही आपल्याला जर वाटत असली तरी ती परिपूर्ण असतेच असं नाही, कारण वाचकाला किंवा लिहिणाऱ्याला सतत असमाधान वाटत असलं पाहिजे की अरे नाही, याच्यापेक्षा हे आणखी चांगलं झालं असतं. असा असंतोष जर त्याच्या मनात असेल तरच तो पुढची साहित्यकृती चांगली निर्माण करेल. ही साधना आहे. कविवर्य केशव सुतांनी सांगितलेलं आहे की काव्य निर्मिती ही साधना आहे, ही आकाशाची वीज आहे आणि ही साधना सगळ्यांनाच कळेल, करता येईल असं नाही आणि सगळ्यांनीच कविता लिहिल्या पाहिजेत, साहित्य लिहिलं पाहिजे असंही नाही. कारण आपण चांगलं रसिक झालो, चांगलं वाचक झालो तरी सुद्धा आपल्याला आनंद त्यामुळे मिळू शकतो. तुम्ही आम्ही दैनंदिन व्यवहार जे करतो त्यातून आपल्या भौतिक गरजा भागतात, शारीरिक गरजा भागतात, प्रापंचिक गरजा भागतात, अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा भागतात आणि आपण चांगलं जीवन आपण जगू शकतो. म्हणजे मटेरियल लाईफ प्रामुख्याने अनेक लोक जगतात. पण असं जीवन जगत असताना मला माणूस म्हणून आणखी काहीतरी वेगळं करायचं आहे, ती निर्मिती असेल, ते संघटन असेल, क्षेत्र कोणतंही असेल, अगदी राजकारणात सुद्धा पुष्कळ काही चांगलं करता येऊ शकते, कारण सत्तेच्या हातूनच लवकर परिवर्तन होऊ शकतं. म्हणजे क्षेत्र कोणतंही असो, त्यात आपण नवनिर्मिती करू शकतो आणि ही नवनिर्मिती करण्यासाठी आपण स्वतः स्वतःला पारखून निरखून घेतलं पाहिजे, अंतर्मुख झालं पाहिजे, स्वतःचा कठोर परीक्षक आपण बनलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं पुन्हा चांगलं वाचलं पाहिजे आणि चांगलं लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि जे लिहिलं त्यात पहिल्यांदा समाधान वाटलं पाहिजे आणि नंतर मग पुन्हा आपल्याला आणखी काही चांगलं करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपल्या जिल्ह्याला, मेहकरला खूप चांगली प्राचीन अशी साहित्य परंपरा आहे, पौराणिक परंपरा आहे. हा आपला जो परिसर आहे तो राष्ट्रीय पातळीवर सुद्धा वेगवेगळ्या साहित्यिकांनी हा प्रकाशित केलेला आहे, नामांकित केलेला आहे. त्यामुळे आपला आपल्या जिल्ह्याचा वारसा हा खूप काही चांगला आहे आणि महत्वाचा आहे. तो वारसा पुढे नेण्यासाठी छोटी मोठी संमेलनं निश्चितच आयोजित केली पाहिजे. 10 वाजता या ठिकाणी मी जेव्हा आलो तेव्हा 4-6 महिला होत्या आणि 4-6 पुरुष होते, म्हणजे 12 पेक्षा जास्त नव्हते. आता हळूहळू तो हॉल भरायला लागलेला आहे, कारवा सुरू झालेला आहे, अनेक जण येऊन राहिलेले आहेत, त्यात सहभागी होऊन राहिलेले आहेत. कोणतीही सुरुवात ही एका पावलापासूनच होते. हजारो मैलाचा प्रवास सुद्धा एकाच पावलापासून होतो आणि आपल्याला प्रकाश फक्त 1-2 पावलापुरताच पाहिजे असतो आणि हा प्रकाश आपण इतरांपासून घेऊ शकतो, स्वतःपासूनही घेऊ शकतो, चांगल्या साहित्यपासूनही घेऊ शकतो. एक शेवटचा मुद्दा सांगा, साहित्य काय करते? मग ते वैचारिक साहित्य असो, ललित साहित्य असो, कथा, कविता, कादंबरी, नाटक, ललित गद्य, चरित्र, आत्मचरित्र, प्रवास वर्णन, कोणतंही साहित्य असो, साहित्य काय करत असते? साहित्य हे आपल्या संस्कृतीला पुढे नेत असते. जी सिव्हिलायझेशन आहे, जे कल्चर आहे, ते सतत पुढे नेण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे या वाङ्मयीन मासिकाचं नाव साहित्य जगत आहे हे मला फार महत्वाचं वाटतं. हे साहित्य विश्व, इथे कोणतीही विचारधारा नाही, इथे कोणताही वाद नाही, इथे कोणतंही निश्चित असं ध्येय धोरण नाही. सबके लिए खुला है मंदिर है हमारा, सर्वांसाठी खुला आहे. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असू शकतील, माझाच विचार बरोबर आहे असं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं त्यात त्यांनी जी मूलभूत स्वातंत्र्य तुम्हाला आम्हाला दिली, त्यात त्यांनी सांगितलं की माझं मत बरोबर आहे आणि ते मी मांडणार असं मला वाटू शकतं आणि मी ते मांडलं पाहिजे, पण दुसऱ्याचं मत सुद्धा बरोबर असू शकतं आणि ते मांडण्याचा सुद्धा त्याला अधिकार आहे आणि त्याला जर कोणी विरोध करत असेल, तो माझ्या मताच्या विरुद्ध असेल तर मी त्याच्या बाजूने आहे.
म्हणजे याचा अर्थ प्रत्येक जण स्वतंत्र आहे आणि आपण या पद्धतीनं काम केलं पाहिजे. म्हणून साहित्य जगत या मासिकाची भूमिका अत्यंत व्यापक आहे, सर्वसमावेशक आहे, मूलभूत स्वरूपाची आहे आणि सध्याच्या काळात तर वेगवेगळ्या विचारसरणीचा आणि विचारधारेचा अगदी गलबला झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे चांगलं काय, वाईट काय हे घेणं स्वीकारणं हे फार अवघड झालेलं आहे. मग साहित्य म्हणजे काय, साहित्य काय करते? What is literature, what is culture, what is civilization असा प्रश्न आपण उपस्थित करतो. त्याचं उत्तर असं दिलं जातं की civilization is not built with brick and mortar, steel and machinery, but with clarity of heart, charity of mind and spirit of dedication. म्हणजे दगड, माती, विटा, इन्फ्रास्ट्रक्चर, रोड हे सगळे मोठ्या प्रमाणात निर्माण झाले म्हणजे काही संस्कृती पुढे गेली, विकास झाला असं नाही. अरे केरळमध्ये 100% साक्षरता आहे, सगळ्यात जास्त गुप्तरोग केरळमध्ये आहे, सगळ्यात जास्त गैरप्रकार तिथे आहे, सगळ्यात जास्त मनोरंजन तिथे आहे. केवळ साक्षरता आणि केवळ शिक्षणाचा प्रसार होऊन माणूस घडत नाही, माणसावर संस्कार करणं गरजेचं आहे आणि ते संस्कार शिक्षणाच्या माध्यमातून झाले पाहिजे. आणि शिक्षण तर आता सगळे कालबाह्य झालेलं आहे. मग हे कार्य, ही जबाबदारी साहित्य करू शकते. Clarity of mind, charity of heart and spirit of dedication. म्हणजे मनाची शुद्धता, अंतःकरणाची विशालता आणि दुसऱ्याला काही देण्याचा समर्पण भाव हा जर तुमच्यात आला तर तुम्ही साहित्यिक व्हायला सुरुवात केली. खरा माणूस होणे ही साहित्याची, रसिकाची, वाचकाची पहिली अट आहे. मी माणूस आहे, मी माणसाशी माणसासारखं वागेल. माणसाच्या राग, रोग, भाव, भावना असतील ते सगळ्यांना आहे, मलाही असतील, तुम्हालाही असतील, सगळ्यांना असतील, पण त्या विशिष्ट मर्यादेपर्यंत राहतील, त्याचं संतुलन राहील. आणि या दृष्टीनं स्वतः स्वतःला पारखणे, स्वतः अंतर्मुख होणे आणि स्वतःच आत्मपरीक्षण करणे हे वाचकाचं, रसिकाचं, साहित्यिकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे निंदकाचे घर असावे शेजारी असं तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलेलं आहे. कारण तो आपली फुकट निंदा करतो आणि आपल्याला आपले अवगुण किंवा आपले दोष दाखवतो. त्यामुळे कोणीही आपल्या साहित्यावर टीका केली तर नाउमेद व्हायचं नाही, फक्त त्याचं म्हणणं मात्र समजून घ्यायचं, आविष्कार मात्र स्वतंत्र करायचा. कारण कलावंत ही एक व्यक्ती आहे आणि प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र असते. बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा गाभा, मूल तत्व म्हणजे डिग्निटी ऑफ इंडिव्हिज्युअलिटी. प्रत्येक व्यक्ती ही एक व्यक्ती आहे, तिला एक मूल्य आहे, तिची एक ओळख आहे आणि ही जाणीव साहित्यिकांनी स्वतःला पहिल्यांदा करून दिली पाहिजे आणि नंतर आपल्या साहित्यातून ती मांडली पाहिजे. माणूस घडवणे, माणसावर माणसाचे संस्कार करणे हे काम साहित्यिकाचं आहे. त्यासाठी त्यांना पहिल्यांदा स्वतःवर संस्कार केले पाहिजे, स्वतःची विचारधारा ही निरखून पारखून तपासून पाहिली पाहिजे आणि तशा पद्धतीनं सतत पुढं गेलं पाहिजे. परिपूर्ण कोणीच नसतो, वाटचाल करणं आपल्या हाती आहे. मुक्कामावर पोहोचण्यापेक्षा आपल्या मुक्कामापर्यंतचा प्रवास कसा आहे हे महत्वाचं आहे आणि तुमचा हा साहित्य निर्मितीचा प्रवास सुखकर हो अशी तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.